नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मातोश्री वेणूताई चव्हाण विद्यालय व डॉक्टर के आर पवार ज्युनियर कॉलेजमधील शिक्षक संजय माळी यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ संपन्न. मातोश्री वेणूताई चव्हाण विद्यालय व डॉक्टर के आर पवार ज्युनियर कॉलेजमधील शिक्षक माळी सर यांचा सेवानिवृत्ती समारंभ नुकताच पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून वेळोवेळी विद्यालयाला तसेच संस्थेला योगदान देणारे आदर्श व्यक्तिमत्व, अग्रणी मळा खानापूर येथील युवा उद्योजक व हैदराबाद येथील प्रसिद्ध गलाई व्यावसायिक रोहित शेठ जाधव हे उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कैलासवासी सौ वेणुताई यशवंतराव चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष धैर्यशील पवार उपस्थित होते. माळी सर यांनी विद्यालयात तेहतीस वर्ष सेवा पूर्ण करून येत्या एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी ते सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्तानं विद्यालयाच्या वतीने व संस्थेच्या वतीनं सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी मातोश्री वेणूताई चव्हाण विद्यालय आणि डॉक्टर के आर पवार ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर.